हॉटेल व लॉज तपासणी सुरू राहणार. लैंगिक अत्याचारासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या लॉज, हॉटेल चालकांवर कायदेशीर कारवाई होणार. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे. नाशिक प्रतिनिधी. श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी दिलेल्या माहितीनुसार, अल्पवयीन मुलामुलींवर होणाऱ्या लैंगिक अत्याचारांना आळा घालण्यासाठी हॉटेल, लॉज आणि कॅफे यांची तपासणी सुरू करण्यात आली आहे. मुख्य मुद्दे. कायदेशीर कारवाई. बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार, POCSO act, जर हॉटेल किंवा लॉज मालक चालकाने लैंगिक अत्याचारासाठी जागा उपलब्ध करून दिली, तर त्यांनाही मुख्य आरोपीप्रमाणेच शिक्षा होऊ शकते. यासाठी 10 वर्षांपेक्षा जास्त तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. उदाहरण दाखल कारवाई. राहुरी पोलीस ठाण्यात नुकताच एक गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये लैंगिक अत्याचारासाठी वापरल्या गेलेल्या दोन वेगवेगळ्या लॉजच्या मालकांना सह आरोपी बनवण्यात आले आहे. पोलीस प्रशासनाचा इशारा. वाकचौरे यांनी स्पष्ट केले आहे की श्रीरामपूर विभागातील 17 पोलीस ठाण्यांमध्ये दाखल झालेल्या अशा गुन्ह्यांची पुन्हा पडताळणी केली जात आहे. जर कोणत्याही हॉटेल किंवा लॉज मालकाने निष्काळजीपणा दाखवला असेल आणि अल्पवयीन व्यक्तीला जागा उपलब्ध करून दिली असेल, तर त्यांनाही सह आरोपी केले जाईल. हॉटेल मालकांना सूचना. सर्व हॉटेल आणि लॉज मालकांना सूचित करण्यात आले आहे की त्यांनी त्यांच्याकडे येणाऱ्या ग्राहकांची पूर्ण माहिती, उदा. वय, ओळखपत्र रजिस्टरमध्ये नोंदवावी. किरकोळ आर्थिक फायद्यासाठी या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास कठोर कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या म्हणण्यानुसार, शैक्षणिक संकुले असलेल्या भागांमध्ये अनेक अल्पवयीन विद्यार्थी शिक्षणासाठी येतात, त्यामुळे त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करणे आवश्यक आहे. गुन्हेगारांना कोणत्याही परिस्थितीत सोडले जाणार नाही आणि कायद्यात राहाल तरच फायद्यात राहाल, असा इशारा त्यांनी दिला आहे.